नमस्कार, आज आम्ही Natureking Bio Products Private Limited ह्या कंपनीकडून सोनाळी येथं आलेलो आहे. तर सोनाळी येथे आज शेळके साहेबांना आपण नेचर किंग टॉप व नेचर किंग ड्रीप असे भरणीच्या वेळेला दिलेले, त्याचा काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्ते नमस्ते. Vinayak Shelke, auditor, Sonali.
auditor Sonali. आपल्या हातामध्ये जो आता ऊस आहे तो कुठल्या जातीचा आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस, निरा शहाऐंशी झिरो बत्तीस.
बत्तीस. हा जो तुमचा आता प्लॉट तुटायसाठी तुटाई चालू आहे, हा प्लॉट किती गुंठ्याचा आहे?
हं. हा प्लॉट वीस गुंठ्याचा आहे, अर्धा एकर.
अर्धा एकर आहे. तर तुम्ही नेचर किंग जे ड्रीप आहे हे आळवणी अ, कधी घेतलेली जी?
भरणीनंतर एक आळवणी आणि एक फवारणी घेतली होती.
होय, भरणीनंतर घेतली ती. मग भरणी झाल्यानंतर तुम्हाला असा त्याचा काय रिझल्ट दिसला?
ते चांगला ऊसाचा ग्रोथ आणि फुटवा वगैरे, काळोखी, पानांची जाडी चांगली मिळाली.
हां, रुंदी, हां हां चांगली बरं, मग आता ह्याच्या आधी आता तुमचं हे जो ऊस आहे हा अ, किती पेरावरती आहे तरी सरासरी?
सरासरी आता बत्तीस चौतीस पेरावरती ऊस आहे.
पेरावरती आहे. अ, तर ह्याच्या आधी असा इतर अ, ऊस येत होता काय तुमचा?
नाही, ह्या अगोदर कधी असा आला नाही.
आला नाही.
नेचर किंगचं प्रोडक्ट वापरल्यामुळं, फवारणी आळवणी घेतल्यामुळं तुमच्या मार्गदर्शनाखाली ऊस अतिशय चांगला आणि समाधानकारक पीक आलेला आहे.
हां नाही, हां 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 आलेला आहे. बरं, तुम्ही एक मध्ये मला बोलला होता की हे रान तुम्ही लेवल वगैरे करून ह्या वर्षी घेतले असं काहीतरी म्हटलं होता.
हो हो होय, दोन दोनच पिकं फक्त घेतले, हे दुसरं पीक फक्त आहे लेवल केल्यापासून, त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
घेतले. हां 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 मिळाला. बरं, तुम्ही म्हटला होता की पाण्याची कमतरता होती, मग ह्या औषध
होय, कॅनॉलच्या पाण्यावरतीच आमचा ऊस आहे. स्वतःचं पाणी असं काय नाही, स्वतःचं पाणी म्हणजे कॅनॉलच्या पाण्यावरतीच आमचा हा ऊस आहे.
ऊस आहे. मग आता पुढच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल याबद्दल?
नेचर किंगचं प्रोडक्ट वापरल्याने चांगला ऊसाचा परिणाम आपल्याला चांगला दिसून येतो.
रिझल्ट दिसून येतोय.
उत्पादन वाढीच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट असं फवारणी आळवणीचं हे औषध आहे.
हां हां चालते. तर आपण Natureking Bio Products Private लिमिटेडला जी काही माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
ठीक, धन्यवाद.